Aanandi Manasathi. आजच्या AIच्या युगात आपण मेल पाठवणे, गाणी ऐकणे, एखाद्याला फोन लावणे यासारख्या कामांसाठी अलेक्सा, सिरी, गुगल असिस्टंट सारख्या मशीनचा सहजतेने वापर करतो. हे असिस्टंट तुम्ही सांगितल्याप्रमाणे चुटकीसरशी तुमची कार्य पार पाडतात. पण समजा हे यंत्र तुमचं न ऐकता वेगळीच काही काम करू लागलं तर तुम्ही काय कराल? त्याला सांगाल, तुला सांगितले तितकंच कर आणि तेच कर. तू मला मदत करण्यासाठी आहेस, मी तुझा असिस्टंट नाहीये. माणसाचं मन हे असंच एक मशीन आहे. त्याचा रिमोट त्याच्याच हातात आहे, तरीही तो मनाचंच ऐकण्यात मग्न होतो आणि रिमोट मनाच्या हातात देऊन टाकतो. मग एखादा वैऱ्याप्रमाणे मन माणसाला हवं तसं नाचवतं आणि आपलं म्हणणं खरं करायला भाग पाडतं. तुमचं मन तुमचा वैरी न बनता जिवलग मित्र बनून सदैव तुमच्यासाठी तत्पर राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर वाचा सरशी लिखित पुस्तक Aanandi Manasathi. यात तुम्हाला कळेल कोणते प्रश्न विचारल्याने मन शांत होईल, मनाच्या विचारचक्राची दिशा कशी बदलावी, मनाला प्रशिक्षित कसं करावं, मनाच्या गाभ्यातील विचार कसे ओळखावे, मनातील भावनांकडे कसं बघावं, मन त्रस्त असेल तर त्यातून मुक्त होण्याचा अंतिम उपायही हे पुस्तक तुम्हाला सांगेल. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. यासारख्या अजून पुस्तकाच्या माहितीसाठी नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.